आम्ही छोटेसे शेतकरी.
आम्ही छोटेसेशेतकरी. आज तुम्हाला आम्ही एक प्रार्थना म्हणून दाखवणार आहे. चला तर मग करू का सुरू? चला.
गुरु
गुरुल फुले गुरुर शाहू गुरुर मानव आंबेडकराय गुरुर साक्षात सावित्री माई तस्मै राजा शिवाजी नमः. उशक प्रशासक अल्ल्यामाय जगद्गुरु ते तुकोबराय गुरुर राज माता पिता गुरुर संत कबीराय नमः. अहिंसा पेरी तथा बुद्ध स्वच्छता पेडक गाडगे बाबा स्वच्छता पेडक गाडगे बाबा स्वच्छता पेडक गाडगे बाबा.
तर मित्रांनो, आपल्या दादाने जो व्हिडिओमध्ये बोलायचा प्रयत्न केला आहे, अनेक लोकांना वाटायला कोकरपालनचा व्हिडिओ तुम्ही अनेक लोकांनी त्याला प्रेम दिलं, भरपूरच प्रेम देतात. अजून पण व्हिडिओ चालू आहे. आपला दादू थोडा बोलण्याचा प्रयत्न करतोय म्हणजे यूट्यूब चॅनलवर. तर आपले काही प्रेक्षक वर्ग, काही आपले पाहुणे मंडळी, काही आपले जोडीदार भरपूर असे आहेत, त्याला भरपूर असे प्रेम देतात, भारी बोलतोय म्हणे यूट्यूबवर. तर मित्रांनो, तुम्हाला दादाचं बोलणं कसं वाटतं ते एक कमेंट करून नक्कीच सांगावं. माझा हा व्हिडिओ कुठून तुम्ही बघितला हा एक कमेंट करून नक्की सांगा. आमचा दाद्या छोटासा बोलण्याचा प्रयत्न करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा ना नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलेलो आहे रविवारच्या सुट्टीचे कांदे उपटाया. अं, आमची शाळा खूप चांगली आहे, आमचे सर खूप चांगले आहे. पण पंधरा ऑगस्टचा व्हिडिओ बनवला आहे. त्यात कश कसे वाटले? माझे नाव आर्यन Macchindra Varpe, अं, इयत्ता दुसरी शिकतो मी. माझी शाळा खूप चांगली आहे. कांदे उपटाय आलो आहे ज रविवारच्या सुट्टीचं. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आमचे सर वर्पेसर आहे, चांगले शिकविता. पंधरा ऑगस्टचा ना व्हिडिओ दाखवला आहे प्रोजेक्ट. ते प्रोजेक्ट आम्हाला लिहायला व काम करतं आणि का व्हिडिओ पाहायला बी काम करतं आणि डान्स शिकवायला बी काम करतं. असे असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
माझे नाव राजेश्वरी Macchindra Varpe आहे. मी आत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. मा आमच्या सरांचे नाव डिगे सर आहे. डिगे सर हे आम्हाला खूप चांगले शिकवतात. आमच्या सरांचे नाव Varpe sir, Varpe madam, Date sir व डिगे सर आहे. हे आम्हाला खूप आवडीने शिकवतात. आम्हाला खूप मजा येते शिकायला. आम्हाला शाळेत जायचं पण कंटाळा येत नाही. आणि आम्हाला दुपारच्या सुट्टीमध्ये भोजन, वरण भात, मसाले भात, हरभरे, मटकी हे असे रोज जेवण भेटतात. आम्ही ते आवडीने खातो. आम्हाला वर्पेसर ते खूप चांगलं शिकवतात. आमचे सर आम्हाला प्रोजेक्ट व व्हिडिओ दाखवतात. भाषणाचे व कोकरपालनचे व्हिडिओ दाखवतात. आम्हाला खूप आनंद होतो. आम माझे पप्पा असेच व्हिडिओ बनवत राहावे. माझं नाव विभावरी शशिकांत वरपे आहे. मी आता चौथी शिक शिकते. सरांचे नाव डिगे सर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवंडी. माझी शाळा खूप छान आहे. वरण भात, मसाले भात, हरभरे.
मटकी.
आज आज काय आहे? रविवार आहे का?
आ रविवारच्या सुट्टीत आम्ही आ- कां- कांदे उपटायला आलो.
तर मित्रांनो गावात गेलो होतो आज, पोरं म्हणले थोडी ओली भेळ खायची. आज रोप उपटून थकले. आम चालू आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये. पाठीमाग तुम्ही बघा संपूर्ण निसर्ग असा हिरवागार झालेला आहे. हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्ही आनंदी राहून खुश राहून अशा प्रकारे आम्ही आज वनभोजन म्हणजे भेळ खात होतो, ओली भेळ. व आज लांबून व्हिडिओ काढण्याचं कारण असं की आज आम्ही दोन तीन दिवसापूर्वी एका बोयो कंपनीचा माईक घेतला साडेचारशे रुपयाला, तुम्हाला दाखवतो. त्याच्यामुळे आवाज चांगला क्लिअरिटी येते. हे बघा, बोयो कंपनी माईक आहे, साडेचारशे रुपयाला ऑनलाईन बसला होता, आपल्या घरपोच मिळाला होता. तो आवाज पण अतिशय सुंदर आहे, भारी आहे. कोणाला नवीन युट्यूबरसाठी घेण्यासाठी भारी. वायर पण जास्त जवळ वीस फूट लांब वायर आहे त्याला. आता आम्ही कॅमेरा मोबाईल भरपूर लांब ठेवले आहे. अशा प्रकारे आता चालू आहे आमचं भेळ खायचं काम. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण दाद्याला, गौरी अक्काला, दिदीला विचारू भेळ कशी लागली. आपली इलाज भाई राजस्थानवाली वरवंडी फाटेवाली भेळ. गौरी कशी भेळ कशी, दीदी कशी, दाद्या एक नंबर.
चांगली. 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 हा, चिंचाचं पाणी टाकून मिळते.
कंची भेळ आहे?
वल्ली वल्ली भेळ.
ओली भेळ आहे का?
हम्म.
आवडेल तुम्हाला?
हम्म.
आता मित्रांनो हा माईक घेतला होता आम्ही, कारण काही लोकांच्या कमेंट आल्या त्या का तुमचा आवाज थोडा क्लिअर येत नाही, म्हणून आता ह्याच्यासाठी माईक घेतला. आता माईकचा आवाज पण एक नंबर होतो, आम्ही रेकॉर्डिंग करून पाहिल्याच्या आधी. तर तुम्हाला मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मग नक्की सांगा. आमचा व्हिडिओ कुठून बघता ते पण नक्की सांगा. तर अशा प्रकारे आमचं चालू आहे आता रोप उपट्याचं काम. तर तुम्हाला पुढील भागात आपला कांदा लागवड फुले समर्थ वाणाचा जे लाल कांदा आपण वाण बी टाकलं होतं त्याची आपण कांदा लागवड सुरू आहे. तुम्हाला तो संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल. व्हिडिओ नक्की बघत जा. अहो मित्रांनो, आपल्या अशाच मराठी माणसाला सपोर्ट करीत चला. तर मित्रांनो आज आपण इथं आलेलो आहे रोप उपटण्यासाठी. आज रविवार होता. आज दाद्या, दीदी व गौरी अक्का आम्ही तिघं जण आलतो, तिघं चौघ जण रोप उपटण्यासाठी. तर तिने त्यांच्या शाळेतील माहिती सांगितली. आता अनेक मित्रांच्या व मुलांच्या मला कमेंट आल्या त्या, काहींनी फोन करून विचारलं, सांगितलं की पंधरा ऑगस्ट आपण जे डान्सचे व्हिडिओ काढले तेवढे टाका. तर मित्रांनो काय होतंय, पंधरा ऑगस्टचे डान्सचे व्हिडिओ मी दोन वेळा टाकण्याचा प्रयत्न केला, पण ते म्युझिक म्हणजे ते गाणं लावलेलं असतं त्याला आपल्याला परवानगी नसते यूट्यूबवर टाकण्याची. त्या परवानगीमुळं आपल्या यूट्यूबवर ते काय पंधरा ऑगस्टचे व्हिडिओ टाकता येणार येते नाही. त्यामुळे काही मुलं मुले पण नाराज झाले असतील, आमचा व्हिडिओ काढले म्हणून यूट्यूबला टाकले नाही, कारण त्याला परवानगी घ्यावं लागते, त्याला ती परवानगी भेटत नाही, त्याला कॉपीराईट येऊ राहिले मित्रांनो. तर आपल्याला ते व्हिडिओ काय टाकता आले नाही. तुम्ही जे आता थोडक्यात जे व्हिडिओ बघितले ते असे बिगर आवाजाचे व्हिडिओ टाकणे पाहणे एवढे खास वाटत नाही ना. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ टाकता आले नाही, त्यामुळे तुम्हाला सगळ्या सर्वांची माफी मागतो, कारण तुमच्या प्रेमापायीच आपल्या चॅनल आज इथपर्यंत आलेलं आहे. तर आता आपली ही मुलं मुलं लहानशे त्यांच्या मराठी शाळेचे गुणगान गात आहे. तीच मित्रांनो आपली मराठी शाळा, आपले जे बालपण तिथंच गेलं, त्या मराठी शाळेमध्ये आपण लहान मोठे झालो. आत्ताचे नवीन सर वर्पेसर व वर्पे मॅडम, तिघे सर, दाते सर हे सुंदर असे लहान लहान मुलांना शिकवतात व वरवंडी मराठी शाळेचा छान असा उपक्रम चालू आहे. या उपक्रमामुळे जे मुलं आपले इंग्लिश मिडियमला जे आपले मुलं होते तिकडून इकडे आले व तिकडेपेक्षा इकडे जास्त हुशार झाली व त्यांना पहिलं असं बोलायची डेअरिंग नव्हती. शाळेमध्ये सुंदर शिकवण्याचं काम व सर करतात. त्यांचे पण मनापासून सर्वांचे मी आपल्या चॅनलकडून आभार मानतो व आपले प्रवरा माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक व सर, आता आमचे जुने सर म्हणजे आमचे गुरु तळेकर सर प्राचार्य व गागरे सर, आता हे दोनच जुने सर राहिलेले आपल्या शाळेत. पहिले आम्हाला वाघमारे सर, भोसले सर, गायकवाड सर असे भरपूर असे सर होते. आताचे फक्त दोनच सर आहे आपले, गागरे सर आणि तळेकर सर. त्यांनी पण आम्हाला छा छानसं शिकवण्याचा शिकवून आम्हाला मोठं केलं. आता आम्ही त्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो. आमची तीच शाळा आहे प्रवरा माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आमचं पण ते बालपण तिथे गेलं. आता आमचे मुले पण तिथे शिकतात. पण त्यावेळेस आम्हाला काय असे projector, T V, L E D काही नव्हतं. आता त्यांना सर्व शिक्षण प्रोजेक्टरवर दिले जाते व सेमी इंग्लिश पण त्या शाळेने सुरू केलेलं आहे. शाळेचे पुन्हा एकदा मनापासून आभार व पालक पण भरपूर सपोर्ट करतात. व आता पुन्हा पुन्हा नव्याने सर्व पालकांनी शाळेला सपोर्ट करावा, आपली मराठी शाळा पुढे न्यावा, ही सगळ्यांना विनंती. तर मित्रांनो, असे आमचे व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आम्ही शाळेत जाऊन आपली मुलं घरी पण थोडे थोडे काम करतात. आता कांदा लागवडीचा व्हिडिओ तुम्हाला पुढल्या भागात पाहायला मिळेल. आता आपली कांदा लागवड चालू आहे, पण आज मुलं रविवारमुळे असल्यामुळे इथं आले होते रोपं पडण्यासाठी. तर आता हे रोपं पडता पडता आम्ही व्हिडिओ बनवला. तुम्हाला कसा वाटला व कुठून बघितला हा तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका, मित्रांना पाठवा विसरू नका. अशा प्रकारे आमच्याकडे चालू आहे काम. व आमचे दाद्या, गौरी, दीदी यांचं तुम्हाला बोलणं आवडलं का एक कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारच्या बाले बेल आयकॉनला नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भांडवल. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.